रुग्णांची मने जिंकणाऱ्या डॉक्टर अजित पाठक यांचा शाल व पुष्पगुच्छ देऊन सत्कार. धुळे, मे सव्वीस. भाऊसाहेब हिरे मेडिकल कॉलेज जिल्हा रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर अजित पाठक यांचा शहरवासियांच्या वतीने आज सन्मान करण्यात आला. सकाळी अकरा वाजता त्यांच्या दालनात झालेल्या या कार्यक्रमात नगरसेवक तथा ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते सय्यद साबीर यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी कामगार हाऊसिंग सोसायटीचे चेअरमन इसहाक शेख आणि युवा सामाजिक कार्यकर्ते हाजी रोशन मनसुरी यांनी डॉक्टर पाठक यांचा शाल व पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. डॉक्टर अजित पाठक हे आपले कर्तव्य निष्ठेने, इमाने इतबारे पार पाडत असून रुग्ण आणि त्यांच्या नातेवाईकांशी प्रेमपूर्वक वागून त्यांनी अनेकांची मने जिंकली आहेत, असे गौरवोद्गार सय्यद साबीर यांनी यावेळी काढले. रुग्णसेवेबद्दलची त्यांची तळमळ, वेळोवेळी दिलेली मदत व सकारात्मक दृष्टिकोन यामुळे ते इतर डॉक्टरांपेक्षा वेगळे ठरतात, असेही त्यांनी सांगितले. कार्यक्रमाच्या शेवटी उपस्थितांनी डॉक्टर अजित पाठक यांचे आभार मानून त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी कामगार हौसिंग सोसायटीचे व्हाईस चेअरमन हाजी अब्दुल रज्जाक, सामाजिक कार्यकर्ते अन्सारी निसार पठाण, कैसर इनामदार, कामगार हौसिंग सोसायटीचे डायरेक्टर तनवीर शेख, कालू मलिक, तौसिफ खाटीक, हुजूर बावा, पी एम पाटील उपस्थित होते.